श्री गुरुदेव, मी आज तुम्हाला तुळजाभवानीचं स्वरचित गीत म्हणून दाखवत आहे. भक्तांच्या हाकेला ये ग धावुनी, भक्तांच्या हाकेला ये ग धावुनी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी. परीक्षा तू दशरथ नंदनाची घेतली, सीतेचे रूप घेऊन तुळजापुरी आली. परीक्षा तू दशरथ नंदनाची घेतली, सीतेचे रूप घेऊन तुळजापुरी आली. तुकाई नाव दिले तुला त्या क्षणी, तुकाई नाव दिले तुला त्या क्षणी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी. माझ्या राजांना तू प्रसन्न झाली, शत्रू मारण्यासाठी तलवार दिली. माझ्या राजांना तू प्रसन्न झाली, शत्रू मारण्यासाठी तलवार दिली. आहेस महाराष्ट्राची कुलस्वामिनी, आहेस महाराष्ट्राची कुलस्वामिनी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी. जेव्हा वाढते पाप या धरतीवर, तेव्हा दुष्ट मारण्या तू घेसी अवतार. जेव्हा वाढते पाप या धरतीवर, तेव्हा दुष्ट मारण्यासाठी घेसी अवतार. पापमुक्त केली धरणी असुर मारुनी, पापमुक्त केली धरणी असुर मारुनी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी. थकलीस आंबे आता आराम कर, 9 दिवस 9 रात्री बैस एका जागेवर. थकलीस आंबे आता आराम कर, 9 दिवस 9 रात्री बैस एका जागेवर. रामदासी माधुरी करी तुला विनवणी, रामदासी माधुरी करी तुला विनवणी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी.
भक्तांच्या हाकेला ये ग धावूनी, भक्तांच्या हाकेला ये ग धावूनी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी, माय माझी तुळजापूरची तुळजाभवानी. श्री गुरुदेव.